अकोल्याचं आराध्य दैवत असलेल्या राजराजेश्वर मंदिरामध्ये पहाटेपासूनच दर्शनासाठी शिवभक्तांच्या रांगा लागल्यात. राजेश्वराला शिवभक्त जलाभिषेक करतायत, दर्शन घेत आहेत. तर मोठ्या संख्येने त्या ठिकाणी भाविक आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आपण या रांगा पाहू शकतोय. सकाळपासूनच ही गर्दी त्या ठिकाणी आहे आणि जलाभिषेक महादेवाला केला जातोय. याचाच आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी वर्षा मोरे यांनी, पाहूयात.
आज महाशिवरात्रीचा दिवस आहे आणि आज अ, अकोल्यातील राजराजेश्वर हे मंदिर जे आहे या मंदिरात आपण पाहू शकता ही जी गर्दी आहे ती सकाळपासून आहे आणि हे आराध्य दैवत आहे अकोल्याचं. हजारो भाविक इथं दर्शनासाठी आलेले आहेत आणि ही जी रांग आहे या रांगेमुळे इथं जे आहे तीर्थक्षेत्राचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे आणि अशीच ठिकाणी हजारो अ, हजारो भाविकांचं जे आहे आज दर्शन घेत आहेत राजे राजेश्वराचं. हे हे जे अकोल्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात आज अ, अशीच गर्दी पाहायला मिळणार आहे आणि अ, महिलाच नव्हे तर अ, लहान मुलांनी सुद्धा या मंदिरात अशीच गर्दी केलेली आहे आणि आज अकोल्यातच नव्हे तर संपूर्ण जिल्ह्यात जे आहे महाशिवरात्रीचा उत्सव मनवला जात आहे आणि अशीच गर्दी आपल्याला पाहायला मिळणार आहे. वर्षा मोरे, Jai Maharashtra News, अकोला.